खुशखबर, खुशखबर, खुशखबर. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार जानेवारीचा आज हप्ता. जानेवारीचे 1500 रुपयेचा हप्ता आजच मिळणार आहे. आज संध्याकाळी 7 वाजता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आता ज्या बहिणींचे अकाउंटला आधार नंबर लिंक आहे त्यांना काहीही करायची गरज नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. आधारला आपला अकाउंट नंबर लिंक नाही त्यांचं थोडं टेन्शन आहे, त्या बहिणींना पैसे मिळू शकणार नाही. परंतु ज्या बहिणींच्या अकाउंटला आधार नंबर लिंक झालेला आहे त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांना पैसे येणार आहेत. आजच्या रात्री 5 जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे वितरित होणार आहेत. 5 जिल्ह्यामधील ज्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला आधार नंबर लिंक आहे त्यांना काही टेन्शन घ्यायचं काम नाही, त्यांना रात्री 7 वाजेच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. शेवट शेवट आज 8 वाजेपर्यंत तुम्हाला अकाउंटवर तुमचे पैसे जमा झाले असेल. फक्त 5 जिल्ह्यामधून सुरुवात करण्यात येत आहे. 5 जिल्हेच या योजनेसाठी आज पात्र करण्यात आले आहेत आणि उद्या राहिलेले 5 जिल्हे घेण्यात येणार. असे टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणीच्या खात्यावर ते पैसे जमा होणार आहेत. आता कोणतेही 5 जिल्हे आहेत जे आजचा नंबर त्यांचा लागला आहे. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील जितक्या लाडक्या बहिणी असेल त्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होणार आहेत. त्या जिल्ह्यातील ज्या काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या अकाउंटला आधार नंबर लिंक झालेला नाही त्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होऊ शकत नाही. आता त्यांना कधी पैसे येणार हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण जाणून घेऊया दुसरा जिल्हा कोणता आहे. तर दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर जालना. जालना जिल्ह्यामध्ये देखील खूप सारे महिला आहेत ज्यांच्या अकाउंटला आधार नंबर लिंक नाही, त्यामुळे त्या महिलांना देखील इतक्यात पैसे मिळणार नाही. परंतु ज्यांचे अकाउंटला नंबर लिंक आहेत, ज्यांच्या अकाउंटला आधार नंबर लिंक झालेले आहेत त्यांना टेन्शन घ्यायचं काम नाही, त्यांना आज पैसे संध्याकाळपर्यंत मिळणार आहेत. त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. तिसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये थोडेसे कन्फर्म झालेलं नाही आहे बीड जिल्हा आहे की नाही, परंतु बीड जिल्हा देखील असण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, कारण महाराष्ट्रामधील अलीकडा भाग घेण्यात येणार आहे, जो काय मराठवाडा आहे तो भाग घेण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी बीड जिल्ह्यातल्या बहिणींसुद्धा या योजनेचा आज हप्ता 7 वाजेपर्यंत मिळू शकतो, अशा प्रकारचे अपडेट आहे. आता चौथा जिल्हा आहे आपला परभणी. परभणी जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणींना आज हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणी जितक्या काय असेल परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी 7 वाजता आपला अकाउंट चेक करायचा आहे, आपलं मोबाईल रेंजमध्ये ठेवायचा आहे, त्यांना मेसेज येणार, त्यांच्या अकाउंटवरती पैसे देखील जमा होणार आहेत. अशा प्रकारचा चौथा जिल्हा आहे. आणि पाचवा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणी खूप आहेत. त्यातील ज्या काय बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटला आधार नंबर लिंक झाले आहेत त्यांना टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. त्यांच्या अकाउंटवरती रात्री 7 वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्यांनी रात्री 7 वाजता आपला अकाउंट चेक करायचा आहे किंवा आधी देखील चेक करून ठेवायचा आहे तुमच्या अकाउंटवरती किती पहिले पैसे होते आणि आता नंतर किती पैसे जमा झालेत. तुमच्यापैकी कोणत्या देखील लाडक्या बहिणी जे आहेत ज्यांच्याकडे पैसे जमा झाले असेल तर त्यांनी आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे, कारण तुमच्याकडे आज झाले तर उद्या आमच्याकडे होईल किंवा आमच्याकडे झालं तर उद्या तुमच्याकडे होईल. त्यामुळे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांना देखील कळलं पाहिजे की तुमचे पैसे जमा झालेत, उद्या आमचा नंबर आहे. आता उद्या कोणकोणते जिल्ह्याचा नंबर आहे तिथे देखील आपल्याकडे नाव उद्या सकाळपर्यंत येऊन जाईल. आपण ते देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तुमचे जर नातेवाईक या 5 जिल्ह्यामध्ये असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करायची आहे, कारण त्यांच्याकडे जर ही माहिती शेअर झाली तर त्यांना कळेल की आपला हप्ता आज जमा झालेला आहे आणि जेव्हा त्यांचा हप्ता जमा झाला असेल ते तुम्हाला कळवतील आणि तुमचा झाला असेल तर तुम्ही त्यांना कळवा. असं एकामेकाला कळवत राहा, कारण त्यांना देखील कळलं पाहिजे आपला हप्ता कधी जमा होणार आहे. त्यामुळे ही माहिती त्यांच्यापर्यंत शेअर करायची आहे आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंटमधून कळवायचं आहे. आता तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर आपण येणाऱ्या ज्या काही अपडेट आहेत ते लाडक्या बहिणीविषयी देणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ते देखील पाहायला आवडेल. त्यामुळे तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केली आहे. आता टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. त्यामुळे नवीन नवीन जिल्हे कोणकोणते येणार आहेत, कोणत्या दिवशी कोणत्या लाडक्या बहिणींना जमा होणार आहेत, तसेच कोणत्या जिल्ह्यामधील कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही. आता ज्या आपण 5 जिल्हे पाहिले त्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना पैसे मिळणार नाही त्यांचं काय होणार, तर त्यांना फेब्रुवारीमध्ये किंवा एप्रिलमध्ये डायरेक्ट पैसे मिळणार आहेत. जानेवारीमध्ये जे पैसे नाही मिळाले त्यांचे एक तर फेब्रुवारीमध्ये मिळू शकतात आणि जर फेब्रुवारीमध्ये नाही मिळाले तर डायरेक्ट एप्रिलमध्ये त्यांना पैसे मिळणार आहेत. असं का, तर मार्चमध्ये अधिवेशन होणार आहे. अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात येणार आहे. आता 2100च्या नंतर डायरेक्ट पैसे तुम्हाला 2100 रुपये येणार आहेत, त्यामुळे तोपर्यंत तुम्हाला 1500 रुपये येणार आहेत. आता ह्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या आधारला अकाउंट लिंक तोपर्यंत करून घ्यायचं आहे. आधार लिंक अकाउंट झालं तर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये सर्व पैसे खात्यात मिळून जातील. पण जर तुमच्या अकाउंटला आधार लिंक झालं नाही तर तुम्हाला मार्च एप्रिलपर्यंत देखील वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे तुमच्या अकाउंटला आधार लिंक असणं गरजेचं आहे. उपमुख्यमंत्री पवार यांनी काय केलं ते देखील आपण पाहिलं आहे. त्यामुळे ह्या घोषणावर तुम्ही विश्वास ठेवायचा आहे आणि तुमच्याकडे पैसे जमा झाले की नाही हे आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. ही माहिती त्या जिल्ह्यातील महिलांपर्यंत शेअर करायचं आहे. तुमचे जर पाहुणे रावणे कोणी असेल तर त्यांना ही माहिती शेअर करायची आहे आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करायचं आहे.